अबोली या मालिकेच्या एकोणतीस एप्रिलच्या भागामध्ये मनवा हातपाय जोडत देवदत्ताला कन्व्हिन्स करत असते आणि ती सांगत असते, विचार करून करून माझं डोकं फुटायची वेळ आली, माझ्यासोबत कसं काय झालं, काय झालं हे मला कळायलाच पाहिजे ना, बास एवढं कळलं की मी केस मागे घेईन. त्यावरती भावना म्हणते, या बया अगं आता झालं गेलं विसरून जा, बाकी सगळं काय करायची गरज आहे. यावरती इकडे आता लगेच मनवा म्हणते, मी हवे तर तुमच्या पाया पडते, पाया पडते, पदर पसरते, पण मला या सगळ्यामध्ये जे काय घडलं ना ते सगळं समजलंच पाहिजे, असं म्हणत मनवा आता इकडे इशारे करत असते. आणि आता त्यांचा डाव सफल होण्यासाठी लगेच अबोली म्हणते, म्हणजे माझं काही नाहीये, माझं या सगळ्यामध्ये काही हात नाहीये, पण मनवाला अखेर न्याय मिळाला पाहिजे ना. मी तिच्याकडे मागणं मागितलं की माझ्या बाबांना सोडव माझ्या आईसाठी, तर ती या सगळ्यासाठी तयार झाले, मग आपण तिचं म्हणणं ऐकायला नको का? मनवाला सत्य जाणून घेण्याचा अधिकार आहे ना. आता अंकुश फोनवरती हे सगळं ऐकत असतो आणि तो अबोलीला सांगत असतो, बोल अबोली बोल, लवकरात लवकर या सगळ्यांकडून सत्य काढून तू घे, त्याशिवाय गप्प बसू नको. मनवा म्हणते, एकदा का तुम्ही मला खरं सांगितलं ना की मी इथून निघून जाईन आणि ही केस आपली संपेल, मी हवे तर तुमच्या पाया पडते. आणि मनवा प्रतापरावांच्या पाया पडायला येते. त्यावेळेला इकडे भावना म्हणते, ए लांब हो, लांब हो, इथून लांब हो पहिली. त्यावरती मग आता मात्र इकडे अबोलीकडे वेळ कमी असतो. त्यावेळेला मनवा हात जोडते, नाटक करायला लागते, प्लीज मला जे काही घडलं ते सांगा, मी निमूटपणे इथून निघून जाईल. त्यावरती भावना म्हणते, आत्ताच्या आत्ता मी मग दादाला फोन लावते, दादाला फोन लावते आणि दादा जर का बोलला ना तर आणि तरच मी या सगळ्याला परवानगी देईन. आता अंकुश हे ऐकत असतो की ही देवदत्ताला कॉल लावते. मग अंकुश म्हणतो, अबोली काहीही कर, काहीही कर, आपल्याला तिला थांबवायलाच पाहिजे. देवदत्ताला फोन लावला तर तो सावध होईल आणि तो काही स्टेटमेंट देऊ देणार नाही. मग अबोली म्हणते, ठीक आहे, नाही देत ना तुम्ही, ठीक आहे, तुम्ही नका देऊ, आम्हाला पण काही गरज नाही पडलेली आहे, कोर्टात केस उभी राहील आणि मग जो निर्णय होईल तो होईल. मी फक्त आईसाठी हे सगळं करायला आले होते. आई अगं तूच मला म्हटली होतीस ना की केस मागे घे म्हणून, म्हणून मी हे केस मागे घ्यायला आले, मनवाला मनवलं आणि तरीसुद्धा आता बाबांचा माझ्यावरती विश्वास नाहीये. मी इतकं सगळं करून सुद्धा जर माझ्यावरती विश्वास नसेल ना तर मला पण काही देणं घेणं नाही, कारण मी मनवाला बांधील आहे, मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी बांधील आहे. मग तिला कोर्टात नाही न्याय मिळवून देता आला म्हणून मी इकडे घेऊन आले, जेणेकरून तिला इकडे आल्यावरती जे काही आहे ते सत्य मी दाखवून देऊ शकेन. पण तुम्ही, तुम्ही ते माझी जर मदत करायला तयार नसाल ना तर मात्र मी सुद्धा तुमची काही मदत करू शकत नाही. सॉरी आई, म्हणजे तू माझ्याकडे मदत मागायला आलीस पण इथे मात्र तू गप्प बसलेली आहेस, असं म्हणत अबोली आता आपल्या आईला वेठीला धरते आणि तिच्याकडून काही सत्य काढून घेता येतंय का हे पाहण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला भावना म्हणते, मला असं वाटतंय की ह्यांचा डाव असू शकतो. प्रमिला म्हणते, अहो तसंही तसंही केस आता अबोली मागेच घेणार आहे. जर केस अबोली मागे घेणार आहे तर जर तिची इच्छा असेल की आपण तिला सगळं सत्य सांगावं तर एवढी इच्छा आपण पुरे करू शकतो ना, एवढा तर विश्वास आपण अबोलीवरती ठेवू शकतो ना. ती नाही काही करणार, तुम्हाला धोका पोचेल असं खरंच ती काही करणार नाही, तुम्ही सगळं सत्य सांगून टाका. पण ही भावना मध्ये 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 करत ती काही बोलूच देत नसते आणि भावना काही बोलू देत नसते, त्यामुळे प्रतापराव काही बोलायला तयार नसतात. आपल्या मुलीवरती आपण विश्वास ठेवूया, सांगूया ना तिला सत्य. यावरती भावना तयार नसते. ती म्हणते मी आत्ताच्या आत्ता फोन लावते. ती फोन लावणार, मग इकडे मनवा नाटक सुरू करते. वहिनी वहिनी मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू म्हटलीस म्हणून तुझ्या वडिलांची केस मागे न्यायला आले, पण तू तू माझा विश्वासघात केलास. नाही वहिनी, आता बास झालं, आता बास झालं, मी या सगळ्यामध्ये केस मागे घेणार नाही. तोपर्यंत प्रमिलाचा फोन लागलेला असतो. प्रमिला फोनवरती बोलत असताना तिला आवाज ऐकू येऊ नये म्हणून मनवा मोठ्या मोठ्याने ओरडत असते. आता मात्र भावनाला आवाज ऐकू येत नाही म्हणून भावना म्हणते, दादा दादा काय होतंय, मी जरा बाहेर जाते, मला काय तुझा आवाज ऐकू येत नाहीये. मग इकडे मनवा अजून मोठ्याने ओरडते जेणेकरून भावना इथून बाहेर जावी आणि प्रतापरावांनी खरं खरं सगळं सांगावं. मग मात्र मनवा म्हणते, वहिनी चल इथून, म्हणजे मला पण कोर्टाचे खेटे घालायचा कंटाळा आला होता आणि तू मला म्हटलीस की तुझ्या आईने तुझ्याकडे विनंती केली म्हणून तुझ्या विनंतीला मान देऊन मी इकडे आले होते, पण मला नाही वाटत वहिनी मला इथे न्याय मिळेल म्हणून. तुम्ही कुणी कुणी मला न्याय मिळवून देऊ शकत नाही, त्यामुळे आता आता मी कोणाचं काही सुद्धा ऐकणार नाही, मी कुणाचं काही ऐकणार नाही. या सगळ्यामध्ये मला न्याय मिळाला नाही ना तरी सुद्धा चालेल, पण मी कोर्टात जाणार, कोर्टात ही केस लढणार. असं तसं मला जर इथे सत्य समजलं असतं तर कदाचित कदाचित मी कोर्टात गेले नसते, पण आत्ता आत्ता नाही. त्यावरती प्रतापराव विचार करतात, तसंही ही केस मागे घेणार आहे, कदाचित ही कोर्टात केस लढली ना तर मी ही केस हारेन, पण इथे इथे काय मोठा फरक पडतोय, हिला आत्ता थांबवणं गरजेचं आहे, हिला आत्ता नाही थांबवलं तर या सगळ्यामध्ये मी अडकेन. त्यामुळे प्रतापराव विचार करत असतात. त्यावरती प्रमिला तिकडे नसते. मग मात्र आता प्रमिला सांगते, एक काम करूया का आपण, आपण सांगूया का हे सगळं सत्य. यावरती प्रतापराव अजूनही तळ्यात मळ्यात आहेत हे पाहिल्यावरती आता मनवाचे अजून ऍक्टिंग सुरू होते. मनवा म्हणते, वहिनी चल. यावरती आता तर अबोली म्हणते, ठीक आहे आई, तुम्हाला नसेल ना सांगायचं तर आम्ही चाललेलो आहोत, मी ना तिला कोर्टात न्याय मिळवून देईन, मी तुझ्या आज्ञेला मान देऊन इथे आले होते, पण इथे आल्यावरती तूच जर माझी साथ देत नसशील तर मी काय करू, चल मनवा आपण निघूया. असं म्हणत दोघींची आता प्रमिलाच्या समोर ऍक्टिंग सुरू होते. जोपर्यंत भावना बाहेर आहे तोपर्यंत दोघींची ऍक्टिंग सुरू असते. अंकुश म्हणतो, अबोली बोल बोल, ही भावना बाहेर आलेली आहे, तोपर्यंत बोल तू सगळं. मग आता अबोलीला या सगळ्यामध्ये भावना बाहेर पडल्यावर ती प्रमीला सपोर्ट करते. मग प्रतापराव म्हणतात थांबा, तुम्ही दोघी जणी कुठेही जाऊ नका आणि त्या दोघींना थांबव थांबवतात, मी सत्य सांगायला तयार आहे. मग मनवा आणि अबोली मागे पळतात आणि त्यावेळेला मनवा म्हणते म्हणजे तुम्ही खरंच सत्य सांगणार ना की यात पण तुमचा काहीतरी डाव आहे? प्रतापराव म्हणतात डाव कसला, सगळं सत्य तुला सांगण्यासाठीच मी इथे बोलवलेलं आहे असं म्हणत प्रतापराव सगळं सत्य सांगायला लागतात. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात त्या दिवशी त्या दिवशी मनवाला कुणीतरी बांधून माझ्या गाडीसमोर मनवा आली होती. म्हणजे त्या रात्री मी काम आटपून घरीच चाललो होतो, पण एका मुलीला तोंड वगैरे बांधून कुणीतरी ठेवलंय हे बघितल्यावर ती खरं तर खरं तर मी मदत करण्यासाठी तिला उतरलो होतो, पण मी तिची मदत करणार, तिच्या डोळ्यावरची पट्टी काढणार, या सगळ्यामध्ये माझ्यासमोर एक भयानक प्रकार आला, तो म्हणजे मनवाचा चेहरा. मनवाचा चेहरा पाहून मी हादरलो आणि त्या क्षणाला मी ठरवलं की मनवाचा बदला घ्यायचा. यावरती मनवा म्हणते माझा चेहरा बघून तुम्ही का चिडलात आणि माझा बदला घेण्याची तुम्हाला एवढी का इच्छा झाली? यावरती प्रतापराव सांगतात कारण कारण तू माझा एक दिवस अपमान केला होतास आणि ते सगळी घडलेली घटना सांगतात. ज्या वेळेला अबोली आणि तिच्या नाकावर टिचून मनवा आणि तिच्या मैत्रिणी ज्या वेळेला शिंदेच्या घरात राहत असतात तेव्हा मनवा एका पार्टीला गेलेली असते आणि त्या पार्टीत जखमी होऊन ती परत आलेली असते आणि त्याच पार्टीतली ही घटना असते. तिची मैत्रीण ज्योती आणि आता मनवा ह्या दोघी जणी नाचत असताना प्रतापरावांनी त्या मैत्रिणीला धरलेलं असतं आणि चल चल माझ्यासोबत असं म्हणत तिला फार्म हाऊसवरती नेत असताना मनवाने त्यांना अडवलेलं असतं आणि आम्ही फक्त आणि फक्त डान्स करतो, बाकी कोणते धंदे करत नाहीत, आम्हाला सोडा असं म्हणत मनवा आता आम्ही पार्टीसाठी डान्स करण्याचे पैसे घेतलेत, बाकी काही नाही आणि तुमचे बाकी कोणते शौक इथे पूर्ण होणार नाहीत असं ठामपणे जेव्हा सांगते तेव्हा प्रतापराव चिडतात आणि आता ते सांगतात तू तू आम्हाला सांगणार जितके पैसे हवे तितके घे, पण आम्ही एखाद्या बोट गोष्टीवरती बोट ठेवलं की ती गोष्ट आम्हाला मिळालीच पाहिजे. मनवा म्हणते आम्ही गोष्टी नाही आहोत असं म्हणत मनवाने त्यावेळेला केलेला प्रतापरावांचा अपमान आणि त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी प्रतापरावांनी हे सगळं केलेलं असतं. त्यावरती मग मात्र अबोली म्हणते काय घडलं होतं पण त्या रात्री नक्की? आता इकडे तोपर्यंत भावना बाहेर येऊन फोन लावत असते, देवदत्त सोबत बोलत असते आणि ती म्हणत दादा दादा बोल ना काय करू? आणि हे सगळं अंकुश ऐकतो आणि तो विचार करतो हे आपल्यासाठी खूप कठीण आहे, म्हणजे काहीही झालं तरी या भावनाला थांबवायला पाहिजे. आणि तो अबोलीला फोनवरती बोलतो, अबोली तिने देवदत्ताला कॉल लावलेला आहे, मला फार वेळ तिला थांबवता नाही येणार, त्यामुळे जे काही आहे ना ते लवकरात लवकर तिच्याकडून काढून घे. इकडे देवदत्त सांगत असतो हे बघ ही तिची चाल असू शकते, तुम्ही एक काम करा त्या चालीमध्ये अडकू नका, सगळं सगळं तिला सांगून बसू नका. मग मात्र भावना ताबडतोब आतमध्ये जायला निघते की जेणेकरून तिला प्रतापरावांना सावध करता येईल, पण तोपर्यंत लेडी कॉन्स्टेबल भावनाला किडनॅप करते, भावनाला किडनॅप करते आणि तिला डोक्यावरती ब्लँकेट ओढून ठेवते. मग प्रतापराव पुढे सांगायला लागतात, मग मी तिला माझ्या गाडीत भरली गाडीत भरली आणि तिला घेऊन गेलो माझ्या फार्म हाऊसवरती. फार्म हाऊसवरती आणल्यावरती मी माझा बदला पूर्ण करण्यासाठी हे सगळं केलं असं म्हणत प्रतापराव घाणेरडं कृत्य आपल्या तोंडाने मोठ्या फुशारक्या मारत सांगत असतात. आणि तोपर्यंत इकडे आता भावना त्या बाईच्या कस्टडीमधून बाहेर पडत असते आणि ती म्हणते, या बया मला अडकवून ठेवलं का? अंकुश हे सगळं बघतो आणि तो अबोलीला म्हणतो, अबोली अबोली भावना कस्टडीमधून निघालेली आहे. भावनाला किडनॅप करून ठेवण्यामध्ये कॉन्स्टेबलला यश नाही आलेलं आहे. ती कोणत्याही क्षणी येईल. तू फक्त एकच विचार की त्यांनी गाडीची कशी अदलाबदल केली, हा सगळ्यात मेन पॉइंट आहे. अबोली म्हणते, मग गाडीचं तुम्ही काय केलं? त्यावेळेला प्रतापराव सांगायला लागतात, मग तिकडे झाल्यावरती माझं फार्म हाऊसवरचा बदला झाल्यावरती मी तिला गाडीत टाकली आणि आणि म्हणत ते पुढचा प्रकार सांगणार तितक्यात भावना येते, ओ देवदत्त दादा सांगतोय काही सांगू नका, यांचा हा प्लॅन असू शकतो तुम्हाला अडकवण्याचा, तुम्हाला कळत नाहीये या प्लॅनमध्ये तुम्ही अडकता आहात असं म्हणत भावना आता गप्प करायला सांगते. त्यावरती मग मात्र प्रतापराव म्हणतात, काय ग प्रमिला, काय आहे ही तुझी मुलगी, म्हणजे ही मला अडकवण्याचा प्रयत्न करते. तितक्यात तिथे कॉन्स्टेबल येतात. मग मात्र भावना म्हणते, बघा बघा मी तुम्हाला म्हटलं होतं ना हे सगळं ह्यांनी घडवून आणले ते, हा बघा कॉन्स्टेबल, आणि यांनी मला बाहेर किडनॅप पण केलं होतं असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे प्रमिला म्हणते, अबोली तू माझा विश्वासघात केलास. अबोली म्हणते, आई विश्वासघात तुझा मी केलाय की या माणसाने केलाय? अगं मनवाच्या ठिकाणी तुझी मुलगी असती तर, आणि तिच्यावरती नराधमाने अत्याचार केला तरी पण त्याच्या बाजूने अशी उभी राहिली असतीस का आई? आई तू ना पांढरी साडी नेसून माझ्याकडे आली होतीस ना, ही घे अजून चार पांढऱ्या साड्या घे. म्हणजे या माणसाच्या नावाचं कुंकू मिरवण्यापेक्षा ही पांढरी साडी नेसून तू विधवा झालीस ना तर ते मला जास्त आवडेल, कारण या माणसाच्या नावाची रंगीबेरंगी साडी नेसण्यापेक्षा ही साडी तुझ्यावरती अलंकारासारखी शोभेल आई, हे घे. आणि पुन्हा मला ब्लॅकमेल करायला इमोशनली येऊ नकोस, कारण या माणसाने जे कृत्य केलंय ना ते कृत्य माणुसकीला काळीमा फासणार आहे आणि त्याला सपोर्ट करणाऱ्या माझ्या आईला मी कधीच साथ देणार नाही. आज वाचलास तू, आज तू वाचलास तरी सुद्धा कोर्टामध्ये मी तुझ्याकडून काढून घेणारच की तू हे सगळं कसं केलंस, काय केलंस, आणि कोर्टात तुला शिक्षा पण मिळवून देणार. त्यामुळे प्रतापराव तुझा खेळ संपलेला आहे, तुला काहीही करून मी शिक्षा देणार म्हणजे देणारच असं म्हणत अबोलीने आता मात्र इकडे प्रतापरावांना बरोबर वेठीला धरलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये अबोली आता पुढे मोठं पाऊल उचलणार असते, ज्याची प्रतापराव काय बाकी कुणालाच कल्पना नसते. मग मात्र आता प्रमिला आणि भावना तिथेच उभ्या राहतात, अबोली निघून जाते. घरी आल्यावरती इकडे देवदत्त भेटायला येतो. देवदत्त भेटायला आल्यावरती तो म्हणतो, काय तुझा डाव कसा हाणून पाडला? अबोली म्हणते, ठीक आहे, आजचा डाव तू हाणून पाडला असशील, मला माहितीये आजचा डाव मी हारलेली आहे, शेवटच्या क्षणाला तू माझा डाव हाणून पाडलास, पण दरवेळेला असं नाही ना होणार.
कोर्टामध्ये याने हे कसं केलंय, काय केलंय, त्या सगळ्याचं सत्य मी समोर आणणार आहे. आणि आता माझ्याकडे एक असा पुरावा आहे ना, ज्या पुराव्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना कशी अडचणीत आणू शकते ना, हे तुम्ही बघा. म्हणजे हा पुरावा माझ्याकडे असा आहे जो फक्त कोर्टातच तुम्हाला कळेल, बाहेर तुम्हाला या पुराव्याबद्दल तिळमात्र काही कळणार नाही. आणि हा पुरावा असा आहे की कोर्टासमोर आल्यावरती यांना जेलमध्ये जावंच लागणार आहे. तो पुरावा काय आहे हे तुम्हाला कोर्टातच समजेल. असं म्हणत अबोलीने एक हिंट दिलेली असते की डाव खेळलेला असतो, काहीतरी अबोलीच्या मनात असतं. नक्की हा पुरावा काय असणार, हा पुरावा कोर्टामध्ये सादर केल्यावरती प्रतापरावांना जेल होणार का आणि हे कसं काय घडणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.